भादा गावातील नागरिक तसे सरपंच, ग्रामसेवक साहेब आणि आपले अण्णा अं, दरेकर साहेब, अं, उपसरपंच साहेब बाला शिंदे साहेब यांच्या समेत आज आपण ग्रामपंचायत भादा येथे आपल्या गावातील एकदम कष्टाळू आणि गरीब घराण्यातील व्यंकट बनसोडे यांचा एकमेव असा मुलगा, अं, त्याचं नाव प्रल्हाद बनसोडे, हे आपल्या एकदम परिश्रमातून, मेहनतीतून, अं, खूप अभ्यासू प्रवृत्तीतून हा मुलगा एकदम पुढे गेलेला आहे. आणि मी अक्षरशः त्याच्या डोळ्यानं पाहिलेले आहे. त्याचे जे काही कष्ट आहेत, त्याचे काही हिस्से आहेत, कारण माझ्या भावाचाच तो मित्र आहे, त्याच्यामुळे मी त्याच्या प्रत्येक गोष्टीवर त्याच्यावर नजर ठेवून होतो आणि त्याच्या परिश्रमातून त्याला नक्कीच यश मिळालेलं आहे. आणि तो आता मुंबई येथील बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये असिस्टंट साहेब म्हणजे क्लर्क या पदावर तो विराजमान झालेला आहे. आणि अं, काही दिवसामध्ये त्याचं तिथं अं, तो जॉईन होणार आहे. तरी आपल्या गावातील काही नागरिकांच्या समवेत आपण त्यांचा आज त्याच्या यशाबद्दल त्यांचं पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन त्याचा सत्कार करण्यात आला सरपंचाच्या हस्ते.
इकडून इकडून म्हणजे फोटो निघते पलीकडे. ट्यूब येत असेल मध्ये फोटो. नाही हे. वडा जरा मागे खुर्च्या वडा अलीकडं. हा.
जी आपली मेन मुंबईमध्ये सध्या तर तिथून आता ती आयटम डिवाइड होऊन आपल्या ते महानगरपालिका, बृहन्मुंबई.
महानगरपालिकेचीच आहे ना जागा त्यांनी.
हा, महानगरपालिका.
पण कोणती कोणत्या मुंबई बृहन्मुंबई बृहन्मुंबई
नाही नाही, आता कुठे टाकलं काय सांगता येत नाही. बृहन्मुंबईच्या अंडरमध्ये दिले.
पूर्ण शाळा
असं
अंगावर आहे.
मांगडा घातल्यासारखं
झाडाला टाकतं, महानगरपालिकेचे क्षेत्र
नाही. त्यांच्या कुठे दा म्हणजे दवाखाने आहे, शाळा आहे, काय महानगरपालिकेचे ऑफिस आहे, पाणी पुरवठा आहे, वेगवेगळे कुठेही ती करू शकतात काय त्यांच्या अंडरमध्ये येते ना.
हम्म. हा, भरपूर आहे तिथं पाणी.
या सर, फोटो फोटो घ्या सर.
या.
या आपण आपण फोटो.